अगदी सकाळी कितीही लवकर उठलं तरी कामाचा गोंधळ व्हायचा तो होऊन जातो. काही जर एक्स्ट्राचं काम एखादं निघालं की आपला गोंधळ झाला म्हणून समजा. तर आज पिल्लूच्या स्कूलमध्ये ट्रेडिशनल लुक करून बोलवलेलं होतं त्यांना, कारण त्यांच्या स्कूलमध्ये दिंडी होती. तर त्यासाठी इथं मी त्याला छान असं वारकऱ्याचा ड्रेस वगैरे घालून दिलेला आहे, धोती आणि मस्त असं शेरवानी वगैरे. तर त्याचं साहित्य माझ्याकडे होतं आणि बस आली त्यामुळे तो म्हणत होता पटकन दे पटकन दे, राहून जाईल असं. तर त्याचे म्हणजे व्हिडिओ असा प्रॉपर काढताच आला नाही, परंतु त्याचे फोटो त्याच्या पप्पांनी जे काढलेले आहेत ते या इथं मी कनेक्ट केलेले आहेत. तो अगदी छान दिसत होता. म्हणजे त्याला मी हा जो ड्रेस आहे ना तो दोन वर्षापूर्वी घेतलेला आहे. आता बस एवढ्याच वर्षी त्याला बसलेला आहे, पुन्हा तो बसणार नाही. तर म्हणजे इथं तर तो म्हणजे लेट होते का काय या टेन्शनने म्हणजे असा थोडासा अस्वस्थ जाणवत होता फोटोमध्ये. तर संध्याकाळच्या वेळेस ना म्हणजे मी हा व्हिडिओ घेतलेला आहे, परंतु ना म्हणजे दोन दिवसापासून कंटिन्यू पाऊस चालूच आहे थोडा थोडा, तर वातावरण अगदी छान असं झालेलं आहे.
हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर शुभ संध्याकाळ सर्वांना. आणि आता मी संध्याकाळच्या वेळेस व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. सकाळी थोडंसं शूट घेतलं, परंतु असा डिटेलमध्ये व्हिडिओ काही बनवलेलाच नव्हता. तर म्हटलं चला आज व्लॉग बनवूया, कारण बरेच दिवसापासून व्लॉग काही बनवलेलाच नव्हता. तर म्हटलं आज आपण बनवून घेऊया. तर आज पाऊस देखील छान येतोय, तर म्हटलं आखाड तळावा, कारण उद्या आषाढी एकादशी आहे. तर म्हटलं आज आपण आखाड तळूया आणि शुक्रवार देखील आहेच, म्हणजे छान असा देवीचा वार आहे. तर देवबाप्पांना देखील प्रसाद देता येईल, यासाठी मग आज म्हटलं थोडंसं काहीतरी आपण बनवूया छान असं. तर वातावरण एकदम थंड आहे, त्यामुळं काहीतरी गरमागरम असं बनवते. तर मी या इथं चहा ठेवलाय, तर चहा वगैरे घेते आणि त्यानंतर स्वयंपाकाला लागते. तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा. तर मी आज बनवणार आहे गव्हाच्या पिठापासून कापण्या, कारण पावसाळ्यामध्ये कापण्या खायला खरंच खूप छान लागतात. तसाही हा पारंपरिक पदार्थ आहे, गावाकडच्या पद्धतीने मी बनवणार आहे. तर त्यासाठी एक वाटी गूळ घेतलाय आणि इथं पाऊण वाटी पाणी घेतलंय. तर आता या इथं मी गुळाचं पाणी बनवून घेते, कारण चहा होईपर्यंत हे देखील एक काम होऊन जाईल. तर यासाठी तर इथं गूळ आणि पाणी आता व्यवस्थित असं एकत्रित करून ह्याचं पाणी असं छान बनवून घेते. तर आता इथं गॅसवरती मी हे गूळ आणि पाणी ठेवलंय. फक्त आपल्याला हे हा जो गूळ आहे ना तो मेल्ट करून घ्यायचा आहे, जास्त काही उकळायचं वगैरे नाही. फक्त एका दोन मिनिट म्हणजे लागतात गूळ मेल्ट व्हायला. तर आता हे गुळाचं पाणी छान बनतंय, तोपर्यंत या इथं चहा देखील बनतोय. तर मग म्हणजे एक काय म्हणतात असं एक सलग कामं होऊन जातील. तर त्यामध्ये आता चहा पावडर टाकून ठेवलेली होती आणि छान असा चहा उकळतोय, तोपर्यंत इकडं गुळाचं पाणी देखील होईल.
आजचं जे वातावरण आहे ते बाहेरचं खरंच खूप जास्त थंड आहे, त्यामुळं म्हटलं चहा वगैरे घ्यावा आणि त्यानंतर स्वयंपाकाला लागावं. तर या इथं मी साधारणतः एक चमचा बडीसोप घेतली आणि दोन विलायची घेतलेल्या आहेत. त्या म्हटलं पहिल्या तर कुटून घ्याव्यात आणि बडीशेप थोडीशी सादळलेली आहे, अगदी थोडीशी भाजून घ्यायला हवी होती, परंतु मग मी तशीच कुटून घेतली. त्यानंतर आता कापण्यासाठी मी या इथं पीठ बनवायला घेतले. तर साधारणतः एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं, अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि थोडंसं या इथं मीठ टाकलेलं आहे. तर या इथं बेसन पीठ जे वापरलेलं आहे ते मुगाच्या डाळीचं आहे, तुम्ही हरभऱ्याच्या डाळीचं बेसन पीठ वापरा. त्यानंतर मग जे मी विलायची आणि बडीशेप कुटून घेतलेली होती ते देखील टाकलं. त्याचबरोबर एक चमचा साधारणतः तेल असं गरम करून घेतलेलं होतं, अगदी कडकडीत देखील नाही आणि अगदी थंड देखील नाही, असं मध्यम स्वरूपाचं. आणि ते तेल या पिठामध्ये टाकून घेतले. आता हे जे तेल आहे ना ते सर्व पिठाला छान असं लावून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी खुसखुशीत बनतात आणि वातड वगैरे होत नाहीत कापण्या. तर कापण्या वातड होण्याचं जे कारण आहे ना ते तुम्ही म्हणजे व्यवस्थित गुळाचं पाणी बनवलेलं नसेल किंवा मग तुम्ही त्यामध्ये थोडंसं तेल किंवा तूप नाही टाकलं तर नक्कीच त्या वातड बनतात. तर या इथं आता हे जे गुळाचं पाणी बनवून घेतलेलं आहे ना ते या पिठामध्ये मी गाळून घेतलेलं आहे. तर त्यामध्ये जेवढं पीठ मावेल तेवढ्या प्रमाणामध्ये मग आपण नंतर थोडंसं एक्स्ट्राचं गव्हाचं पीठ देखील ॲड केलं तरी चालतं. तर साधारणतः म्हणजे एक वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धे वाटी बेसन पीठ हे जे प्रमाण आहे ते अगदी प्रॉपर असं आहे. त्या प्रमाणामध्ये जर तुम्ही बनवल्या तर नक्की त्याची चव जी आहे ना ती खूप छान लागते. तर या इथं आता मी सर्व पाणी ओतून घेतलं आहे आणि पीठ व्यवस्थित मळून घेते. तर थोडंसं पीठ मला सैलसर वाटत होतं, म्हणजे अगदी जास्त देखील नाही. तर दोन तीन चमचे मी पीठ आता थोडंसं मी यामध्ये टाकून घेतले आणि मस्त असा त्याचा एक छान असा गोळा बनवून घेतलेला आहे. त्यासाठी लागणारी खसखस देखील मी काढून घेतलेली आहे आणि खसखस अगदी महत्त्वाची आहे कापण्यांसाठी. त्याचबरोबर थोडंसं पिठीसाठी पीठ देखील ठेवलेलं आहे. तर आता या इथं मी गोळा वगैरे बनवून घेते आणि पटपट अशा ह्या कापण्या ज्या आहेत ना त्या बनवून घ्यायच्या आहेत, कारण पिल्लू येईपर्यंत माझं झालं पाहिजे, कारण पिल्लूसाठी ही सरप्राईज आहे. तर पिल्लून ते गेलेले आहेत स्विमिंगला, तोपर्यंत मी स्वयंपाकाला लागले आणि पाऊस बाहेर बऱ्यापैकी येतोय आणि त्यांना यायला थोडंसं लेट होणार होतं, कारण ते गाडीचं थोडंसं काहीतरी काम होतं, तर ते तिकडे गेलेले, त्यांचा फोन आलेला. तर म्हटलं आपण पटपट असं बनवून घेऊया. आणि पिल्लूला मेन म्हणजे पिझ्झा देखील खायचा होता. पिझ्झ्याचं जे साहित्य आहे ते सर्व काही घेऊन आले, परंतु म्हटलं आज आता हे सर्व काही बनवलेलं आहे तर आज हेच खा, म्हणजे दोन दिवसांनी पिझ्झा बनवून देते, तर उद्या तर उपवास राहील. तर या इथं छान अशी पोळी लाटून घेतली, जास्त जाड देखील नाही आणि जास्त पातळ देखील नाही. त्यावरती भरपूर अशी खसखस टाकून घेतली आणि त्यानंतर पुन्हा एक वेळेस लाटून घेतलं, जेणेकरून ती खसखस जी आहे ना ती व्यवस्थित त्या पोळीला पॅक होते. तसंही ती तेलामध्ये थोडीफार सुटतेच, म्हणजे अगदीच ती व्यवस्थित पॅक होत नाही, नंतर ती थोडी थोडी तरी तळताना बाहेर निघतेच. तर या इथं आता मी चाकूने कट करून घेत आहे. तर आपण आपल्या आवडीनुसार कट करून घ्यायची, परंतु मला असं वाटतं की कापण्या ज्या आहेत ना त्या थोड्याशा मोठ्याच असतात. शंकरपाळी कशी चौकोनी वगैरे कापतात, परंतु इथं कापण्या डायमंड शेपमध्ये मी या इथं कट करून घेत आहे. आणि अगदी छान असं ते पीठ तयार झालेलं आहे, म्हणजे योग्य प्रमाणामध्ये बनलेलं आहे, त्यामुळे अगदी छान अशा मऊसूद देखील झालेल्या आहेत आणि खायला तर खूपच अप्रतिम लागल्या. तर या इथं आता सर्व मी कट करून घेतलेले आहेत आणि अगदी छान अशा त्या कट करून घेतल्या. त्यानंतर मग तेल मी गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवलेलंच होतं, तर त्यामध्ये एक कापणीचा तुकडा छोटासा टाकून पाहिला तर तेल छान असं गरम झालेलं होतं. तर म्हटलं आता सर्वच कापण्या टाकून घेऊया आणि गॅस सुरुवातीला फुल ठेवला, त्यानंतर कमी केला होता, जेणेकरून त्या व्यवस्थित आतपर्यंत छान अशा तळल्या जातील आणि जो काही कच्चेपणा वगैरे आहे तो दूर होईल. तर लो टू मिडियम हीटवरती आपण व्यवस्थित अशा तळून घ्यायच्या आहेत. तर तेलामध्ये इथं सर्वच म्हणजे पूर्ण एका पोळीच्या मी कापण्या सोडून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता अगदी छान अशा त्या फुगलेल्या देखील आहेत, म्हणजे हलक्या फुलक्या झालेल्या आहेत, वातड वगैरे अजिबात झालेल्या नाहीत. जर तुम्ही कापण्या बनवताना हे जे प्रमाण सांगितलेलं आहे मी व्हिडिओमध्ये ते जर तुम्ही म्हणजे व्यवस्थित तेवढ्याच प्रमाणामध्ये घेतलं तर खरंच खूप छान अशा पद्धतीने या कापण्या बनतात. आणि मेन म्हणजे आमच्या गावाकडे यामध्ये थोडंसं बाजरीचं पीठ देखील टाकतात, परंतु माझ्याकडे सध्या बाजरीचं पीठ किंवा बाजरी हे माझ्याकडे काहीच नाही, कारण येताना माझ्या लक्षातच राहिलेलं नाही बाजरी आणायची. तर मस्त अशा या इथं मी कापण्या छान अशा तळून घेतलेल्या आहेत आणि अगदी ब्राऊन रंगावरती तळून घेतल्या, कारण कमी गॅसवरती ठेवल्या ना ते व्यवस्थित आतपर्यंत छान अशा तळल्या जातात, तुम्ही पाहू शकता. तर कापण्या तळून घेतल्या, त्यानंतर मग मला थोडंसं पिलूसाठी जे कॉर्नफ्लेक्स असतात ना ते देखील तळून घ्यायचे होते, तर ते छान असे तळले. तर कापण्या झाल्यानंतर कॉर्नफ्लेक्स तळले आणि त्यानंतर मग थोड्याशा पापड्या देखील तळून घेतल्या. ह्या ज्या पापड्या आहेत ना त्या मी डीमार्टमधून आणलेल्या आहेत, छोटे छोटे पापड, डिस्को पापडसारखे, तर ते खायला खूप छान लागतात. बरेच दिवसापूर्वी आणून ठेवलेले होते आणि सहज माझ्या लक्षात आलं की आपण ते तळून घेऊया, तर ते छान असं तळून घेतलं. त्यानंतर संध्याकाळची वेळ झालेलीच होती, तर म्हटलं देवाला लगेचच आपण प्रसाद देऊया आणि त्यानंतर मग पिलू जरी लगेच आला तरी खायला काहीच टेन्शन नाही. तर या इथं मी संध्याकाळची दिवाबत्ती वगैरे करून घेतली, त्यानंतर देवाला प्रसाद म्हणजे नैवेद्य वगैरे ठेवला आणि जेवण वगैरे झाल्यानंतर या इथं किचन वगैरे सर्व काही क्लीन करून घेतलं. तर उद्या एकादशी आहे म्हणून या या इथं मी छान
साबुदाणा भिजत टाकला.
तर आजचा व्हिडिओ असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत सर्वांना बाय.